अनुषंगानं डिजीटल अर्थव्यवस्थेविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आणि श्यामराव विठ्ठलराव सहकारी बँकेचे माहिती तंत्रज्ञान प्रमुख श्रीधर राणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, तुमच्या दोघांचंही साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता आपण जी बातमी दाखवली आपल्या मुलाखतीच्या आधी तिथूनच सुरुवात करूया. सर्व देशभर सध्या हेच वातावरण आहे. ज्यांना ऑनलाईन बँकिंग म्हणजे काय माहीत नाही तेही आता त्याबद्दल प्रश्न विचारू लागले आहेत. म्हणजे भारत जागरूक होतोय हे त्याचं लक्षण आहे. आपण उदय सरांपासून सुरुवात करू आणि तोच प्रश्न घेऊन मग मी राणे सरांकडे येईन. मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार ऑनलाईन होताना दिसू लागलेत गेल्या आठ दिवसात पंतप्रधानांनी हा निर्णय जाहीर केल्यानंतर. अर्थतज्ज्ञ म्हणून तारदाळकर याच्याकडे कसं बघतात?
एकूणच रोखीने व्यवहार करायची आपल्याकडे जी वृत्ती आहे, तर सुमारे म्हणजे किरकोळ जर आपण व्यवहार बघितले तर सुमारे नव्वद टक्के हे आपल्याकडे किरकोळीचे व्यवहार रोखीने होतात. अर्थात त्या काही काही क्षेत्रामध्ये त्याचं प्रमाण वेगवेगळं आहे, जसं <coughs> सिमेंट इंडस्ट्री आहे किंवा पेंट इंडस्ट्री आहे, तिकडे सत्तर ते ऐंशी टक्के आहे. सोन्यामध्ये तर जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आहे. ही आता मानसिकता हळूहळू बदलत चालली आहे आणि ह्याचा पाया जर कुठे घातला असं तुम्ही विचारलं मला, तर केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये एक योजना आणली होती पेमेंट बँकची. अकरा पेमेंट बँकना त्यांनी परवानगी दिली होती आणि आता या मे महिन्यामध्ये आपण एन पी आयची सिस्टम सुरू केली, नॅशनल पेमेंट इंटरफेस. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्याकडे पावलं वळ वळवावीत यासाठी सरकारने संकेत दिले होते आणि आता त्या त्याच्या त्या मार्गावरती जाऊन आपल्याला जास्तीत जास्त सुविधा कशा मिळाव्यात ह्याच्याकडे आता लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर, ही प्राथमिक अवस्था झाली. राणे सर, तुम्ही I T विभागाचे प्रमुख आहात.
बरोबर.
ह्या ऑनलाईनमुळे ग्राहकांच्या मागणीत फरक पडलाय, तुम्हाला काय फरक जाणवला?
जर मी असं बघितलं ना की आता जे ट्रान्झॅक्शन जे क्वांटिटी आधी जी होते, समजा दहा लाख अडीच लाख ट्रान्झॅक्शन्स होत होत्या एन सी पी I स्विचवरती, आता या सात आठ दिवसात जवळजवळ ते फोर टाइम्स वाढलेले आहेत. म्हणजे मी दहा एक दहा लाख दिवसाला ट्रान्झॅक्शन बघतोय.
बर.
विजावरती जवळजवळ पाच टाइम्स वाढलेले आहेत. आणि तसंच मी पेटीएम किंवा मोबिक्विक हे जे पेमेंट सिस्टम्स आहेत, मोबाईल ॲप्लिकेशन्स, त्याच्यावरती पाच पटीने वाढलेले आहेत. ओके, आता if I म्हणजे हे मी जर कम्पेअर केलं बाहेरच्या देशाप्रमाणे तर ग्लोबल स्टँडर्ड काय म्हणतं की seventy five percent of the transactions normally कॅशमध्ये होतो. इंडियामध्ये जसे उदय साहेब म्हणाले की नाईंटी पर्सेंटच्या घरात आहे. आणि जे मोर एज्युकेटेड, जे म्हणतात जिकडे कॅश वापरली जात नाही, जसं स्वीडन आहे, डेन्मार्क आहे, जिकडे फक्त दोन टक्के वापरलं जातं. म्हणजे तुम्ही जर बसमध्ये जायचं असेल तरी पण तुम्हाला कॅशची गरज नाही आहे.
तर we are going towards that direction आता
मग कॅशलेस सोसायटीकडे आपण जातो.
या दृष्टीने मी अजून एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो की
हां,
सॉरी
रिझर्व्ह बँकेचा जो सप्टेंबर दोन हजार सोळाचा जो डेटा आहे त्याप्रमाणे जे डेबिट कार्ड्स आहे, डेबिट कार्ड इश्यू झालेली ती सुमारे एकाहत्तर करोड डेबिट कार्ड इश्यू झाली होती. त्याचा वापर कसा केला हे बघणं उद्बोधक ठरेल.
बर
तर त्या क्रेडिट कार्डच्या वापरामध्ये सुमारे बघितलं तर बावीस हजार करोड सॉरी दोन लाख वीस हजार करोड हे फक्त एटीएम मधून कॅश विड्रॉ करण्यासाठी झाले.
हम्म
आणि जे पॉईंट ऑफ सर्व्हिस आपण म्हणतो जिथे डेबिट कार्ड व्यवहारासाठी वापरलं जातं, तर ती जी फिगर बघितली ती फक्त अठरा हजार तीनशे सत्तर करोड आहे.
बर
म्हणजे खूपच फरक आहे. म्हणजे आपण फक्त कॅश विड्रॉ करतो आणि ती परत वापरतो असं झालं.
हम्म
तर हे बदलायला पाहिजे, कुठे ही मानसिकता बदलायला पाहिजे.
बर. राणे सर, मला एक सांगा की आपण शहरी भागामध्ये हे व्यवहार कार्डाच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतात किंवा ऑनलाईन होताना दिसतात. भारत हा अजूनही खेड्यांचा देश मानला जातो. खेड्यांपर्यंत किंवा खेड्यांमध्ये ज्या बँका आहेत तिथपर्यंत हे तंत्रज्ञान पोहोचवायचं असेल, तिथल्या लोकांना याच्याबद्दल जागरूक करायचं असेल, म्हणजे आता जनधन व्हायच्या आधी खेड्यातली माणसं बँकेत जायलाही घाबरत होती की त्यांना भीती वाटायची की आतमध्ये कोण आपल्याला घेईल का नाही, नीट आपल्याशी बोलेल का नाही. पण जनधनमुळे नाऊ आता they can enter, आता ते बँकेत जातात, तिथले व्यवहार करतात.
correct.
त्यांच्या दृष्टीने हे online banking, A T M card वगैरे खूप दूरच्या गोष्टी आहेत. काय सांगाल?
नाही, बघा काय आहे की गव्हर्नमेंट म्हणजे आधीच चालू केलं होतं ज्याला आपण म्हणतो financial inclusion. Under financial inclusion लोकांना म्हणजे गव्हर्नमेंटची जे योजना चालू आहेत, ज्याला आपण म्हणतो की मायक्रो ए टी एम्स म्हणा, मोबाईल बँक्स म्हणा, हे प्रत्येक गावात चालू केलेले आहेत. Not only P S U bank, private bank पण करतायत. पण आपला अजूनही जो कल्चर आहे, पैसे ब मी जिथपर्यंत पैसे बघत नाही आहे, मला पैसे दिसत नाही आहेत फिजिकल, तो चेंज व्हायला थोडासा कल्चरल जो गॅप आहे तो जसं कसा कमी करता येईल आणि जसं कमी करू आपण, I think we'll move towards the cashless.
फिजिकल.
Example, Welsh जे पोलँडला जेव्हा हे झालं होतं, म्हणजे जेव्हा चेंज झालं त्यावेळेला पीपल वेर ऑलवेज बँकिंग, म्हणजे त्यांच्याकडे फक्त करन्सी, आपल्या इंडिया जसं झालं तसं होतं. आणि पंधरा वर्षात आता त्या totally cashless, totally cashless. तर आपण त्या दृष्टिकोनाने कसं करायचं आहे, तर I T yes is working towards it. It is more of मी मी म्हणेन की ते एज्युकेशन आणि इन्क्लुजन हे कसं करता येईल त्याच्यावरती आपल्याला जास्त प्रेशर किंवा
तोच मुद्दा घेऊन उदय सर मी तुमच्याकडे येतो की खेड्यातल्या लोकांपर्यंत आता हळूहळू बँका पोचतायत, हे चित्र बदलेल. शहरामध्येही अनेक जण ज्याला आपण ई साक्षरता म्हणू याच्यापासून दूर आहेत. तुमचं काय निरीक्षण आहे?
कारण एक रोखीचा व्यवहार करणं ही एक अंगवळणी पडलेली गोष्ट आहे. मग तो ग्रामीण नागरिक असो किंवा शहरी असो, ही मानसिकता नक्कीच तुम्हाला बदलायला पाहिजे. आता शहराचं तुम्ही उदाहरण दिलं म्हणून मला एक मोह टाळता येत नाहीये. आपण जर बघितलं की कॅपिटल मार्केटमध्ये अशीच परिस्थिती होती सुमारे वीस वर्षापूर्वी की शेअर मार्केटमध्ये बॅड डिलिव्हरी द्यायच्या, म्हणजे शेअर्सच्या, की सर्टिफिकेट डुप्लिकेट असायची, म्हणून आपण डिपॉझिटरीज आणली आणि इलेक्ट्रॉनिक व्यवहार सुरू केले. म्हणजेच काय तर शेअर सर्टिफिकेट मी जे माझ्याजवळ ठेवायचं त्याच्याऐवजी आता मला इलेक्ट्रॉनिक क्रेडिट मिळतं. आता आपल्याला इलेक्ट्रॉनिक क्रेडिट मिळतं तरी पण आपण एटीएम मधून विड्रॉ करतो आणि ते वापरतो. आता मला वाटतं ह्या अनुषंगाने जर विचार केला तर काही पुढली पुढची पावलं जर सरकारने उचलली तर अशी पण शक्यता आहे की एका अमुक रकमेच्या वरती तुम्हाला काय रोखीचा व्यवहार करता येणार नाही. मला वाटतं आपण त्या दृष्टीने आता तयारी करायला पाहिजे. त्यामुळे शहरी असो नागरिक असो, मानसिकता बदलण्याशिवाय पर्याय नाही.
त्याच अनुषंगाने उदय सर मी तुमच्याकडे येतो. आजही आपण अनेक ठिकाणी बघतो, म्हणजे केवळ मुंबईसारख्या महानगरात नाही तर महाराष्ट्राच्या मोठ्या शहरांमध्ये, आपण ग्रामीण भागाबद्दल नको बोलूया, टेलिफोनच्या रांगेत लोक उभे असतात, विजेचं बिल भरण्याच्या रांगेत उभे असतात. ही मानसिकता अजून आपली नाही बदलत आहे. या दोन्ही सोयी तुम्हाला बँकिंग नेट बँकिंगवर आहेत आणि हल्ली सगळ्याच बँका नेट बँकिंग देतात.
पण त्या त्याहीपेक्षा मी सांगू नेट बँकिंग सुद्धा सुद्धा आपण जर विचार केला युपीआयची सिस्टम आणली आहे तर त्या युपीआयमध्ये सुद्धा आता बत्तीस बँका त्याच्यात जॉईन झाल्या आणि सगळ्यात दोन मोठ्या बँका म्हणजे प्रायव्हेट क्षेत्रातल्या आणि पी एस यू मधल्या स्टेट बँक आणि एच डी एफ सी तीन दिवसापूर्वी त्यांनी जॉईन केलं. युपीआयमधून तुम्हाला तुमच्या मोबाईलनी ज्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहे किंवा ईमेल I D आहे त्याला तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता, कुठलंही तुम्ही बिल भरू शकता. मग तुमच्याकडे जर ही फॅसिलिटी असताना तुम्ही वापरली नाही तर मग तुमच्या सुविधांमध्ये हा फरक पडणार आहे. तर तुम्ही ते अंगवळणी पाडणं अत्यंत जरुरी आहे. आणि असं पण आहे की ही जी साक्षरता आपण म्हणतो म्हणजे डिजिटलायझेशन करायची ती मला वाटतं अशा माध्यमातून ती सगळीकडे पोचली पाहिजे आणि शिवाय रिजनल लँग्वेजेसमधून गेली पाहिजे, तरच हा फरक आपण अंगवळणी आणू शकतो. नाही तर अजून अब दिल्ली बहुत दूर आहे असंच वाट म्हणायला यार.
मग राणे सर मला एक सांगा की बँक जेव्हा नवीन स्कीम आणते, मग ती कर्जाच्या बाबतीत असेल, डिपॉझिटच्या बाबतीत असेल, त्याची जाहिरात केली जाते, प्रत्यक्ष ग्राहकांपर्यंत तुमचे प्रतिनिधी जातात, बँकांमध्ये तुम्ही स्टँडीज लावता, पोस्टर लावता, तर ई साक्षरता किंवा नेट बँकिंग वाढवण्यासाठी बँकांनी ग्राहकांपर्यंत आता जायची वेळ, म्हणजे बँकांनी ऑफिसच्या बाहेर येऊन ग्राहकांपर्यंत जायची वेळ आली असं नाही वाटत?
नाही, ते चालूच आहे सर. आता बघा, एक आपण आता वोडाफोन किंवा कुठलेही आपण युटिलिटी बिल भरतोय, नॉर्मली तुम्ही आता समजा शंभर हजार रुपयाचं बिल असेल तर तुम्ही पूर्ण हजार रुपये कॅश भरता. हेच जर तुम्ही ऑनलाईन भराल तर तुम्हाला दोन टक्के दीड टक्के सूट आहे, हे माहिती आहे, पण तरी पण त्याचा वापर होत नाही आहे. म्हणजे मी जसं म्हणालो मगाशी ना की लोकांना पैसे दिल्यावर ते पैसे हातात आले तर पैसे आहेत. जर मी इलेक्ट्रॉनिकली जर ट्रान्सफर केलं मला दीड टक्के जास्त सूट मिळते तरी पण त्याचा वापर करत नाही आहे. परत रांगेत उभा राहायची सवय झालेलीच आहे आपल्याला.
हम्म.
म्हणजे तुम्ही घरी बसून पैसे भरू शकता, मोबाईलवरनं एस एम एस पाठवून पैसे पाठवा, युटिलिटी बिल भरा.
हम्म.
करेक्ट. ट्रेन म्हणजे हा बेसिकली मोर ऑफ एज्युकेशन आणि एक लोकांना सिक्युरिटी जो आहे, म्हणजे की पैशाबद्दल की मे बी ते कुठेतरी
बरोबर. माझा मुद्दा असा होता की जसे तुम्ही डिपॉझिटच्या जाहिराती करता, लोनच्या जाहिराती करता, तसं आम्ही नेट बँकिंग सर्व्हिस देतो किंवा आम्ही याबद्दल तुम्हाला साक्षर करतो, असं आता बँकांनी ग्राहकांपर्यंत जायची गरज आहे की नाही?
आपण ते बँक करताच आहेत, कारण बँक जेव्हा अकाउंट ओपन करतो आपण म्हणतो इंटरनेट बँकिंग, डेबिट कार्ड तो दिलं गेलेलं आहे,
हां
पण ते वापर ज्या त्याचे उदय सरांनी म्हणाले की त्याचा जो वापर जो पर्सेंटेज आहे तो किती आहे, तो सिटीमध्ये बऱ्यापैकी I would say it is seventy पर्सेंटच्या आसपास आहे.
हां ग्रामीण भागात नाहीये.
ग्रामीण भागामध्ये I don't know the exact, but I feel दहा पंधरा टक्क्याच्या वरती नसणार आहे.
ह्याच्यात एक तुम्हाला मी गोष्ट ऍड करतो की ढोबळमानाने आपल्याकडे सुमारे शंभर करोडची कार्ड इश्यू झाली आहेत, पंच्याहत्तर करोड डेबिट कार्ड आणि पंचवीस करोड क्रेडिट कार्ड.
हां, बर.
पण जे रिटेल आउटलेट जे आपण म्हणतो ते फक्त साडेतीन टक्केच आहे जिकडे हे कार्ड पेमेंट ऍक्सेप्ट होतं. मग सामान्य माणूस कसा त्याचा वापर करणार?
म्हणजे पीओएस मशीन कमी पडतायत.
म्हणजे बरोबर, म्हणजे ह्या दृष्टीने विचार केला तर जे व्यापारी लोक आहेत त्यांनी पण ह्याच्याकडे जास्तीत जास्त कल घेतला पाहिजे. जसं आपण उदाहरण बघितलं आता की पानवाला एक सर्व त्यांनी सुरुवात केली आहे. साधारण एक तुम्ही बघितलं की आता आमच्या पार्ल्यामध्ये भाजीवाला आहे, तर पार्ल्याची भाजी खूप चांगली मिळते, तर तिकडचा जो जो वेंडर आहे भाजी विक्रेता तो दिवसाला साधारण दहा बारा हजार रुपयाचा व्यवसाय करत असेल तर त्याचे पैसे ह्या व्यवस्थेत यायला पाहिजेत असं मला वाटतं.
हम्म हम्म बर.
आणि हे झाल्याशिवाय मला वाटतं म्हणजे पॉईंट ऑफ सर्व्हिस हे वाढले पाहिजेत.
हम्म
अर्थात याच्यावरती तुम्हाला राणेसाहेब सांगतील,
हा ॲक्सेप्ट ॲक्सेप्टन्स हे जे आहे म्हणजे चॅनल ॲक्सेप्टन्स जर वाढला तर त्याचा वापरही वाढेल, प्रश्नच येत नाही.
हां,
एक करा
पण मग सरकारने याही बाबतीत पावलं उचलायला हवीत की म्हणजे पीओएस असेल किंवा रिसिव्हिंग मशिनरी आपण ज्याला म्हणतो की कार्ड पेमेंट करण्याची माझी इच्छा आहे पण समोरच्याकडे ते स्वीकारण्याची सोय नाहीये.
आणि पी नाही त्याच्यात आता पण जर म्हणाल की पॉसचे नंबर्स वाढायला लागलेले आहेत, private banks are pushing. M POS जे म्हणतो म्हणजे आता मोबाईलवरती पण तो पॉस होऊ शकतो, म्हणजे मला मशीन डेडिकेट मशीन नको आहे, त्याचं पण चेंजेस झालेले आहेत आय टीच्या हिशोबाने.
हो. हम्म बर.
एन एफ सी आता मोबाईलमध्ये काय काय नवीन जे मोबाईल स्मार्टफोन्स आहेत त्याच्यात एन एफ सी म्हणून आहे, म्हणजे तुम्ही आता टोल भरताय तुम्हाला कार्डची गरज नाही आहे.
हां हां
एन एफ सी असेल तर तुम्ही ते रीडर थ्रू गेलात, पेमेंट झालं,
Cashless transaction.
Cashless.
Uday sir, सरकारने जर असं ठरवलं की त्यांच्या ज्या स्वीकारण्याच्या खिडक्या आहेत त्याच्यावर फक्त ई पेमेंटच घेतलं जाईल, त्या खिडक्या फिजिकली उघडणार नाहीत, तर फरक पडेल अर्थव्यवस्थेत?
पण सरकारने अशी बरीच पावलं उचलली आहेत. म्हणजे इन्कम टॅक्स आपण जो भरतो, रिटर्न्स फाईल करतो, व्हॅट आहे, सर्व्हिस टॅक्स आहे, सरकारने पावलं उचललेली आहेत.
हो.
पण एक टेंडन्सी आहे कॅश भरायची. आता आपण बघितलं की विमुद्रीकरणानंतर जवळजवळ भारतभर दोन हजार करोड रुपयाची सरकारची एनपीए रिकव्हर झाली. म्हणजे जे थकलेले कर होते ते रिकवर झाले. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपण म्हणतो की ग्रामीण भागातल्या लोकांना ही सुविधा वापरता येत नाहीये.
हम्म.
आपल्याकडे जवळजवळ शंभर कोटी स्मार्ट फोन्स आहेत, त्यातले कित्येक स्मार्टफोन्स असतील.
हम्म.
मग हे जर मोबाईल टू मोबाईल पेमेंट होणार असेल तर पीओएसची पण जरूर नाहीये.
बर.
म्हणजे इथे कुठेतरी माणसाला बदलायला पाहिजे हे करण्यासाठी, सरकारला दोष न देता.
हां. बरं राणे सर, मी तुमच्याकडे येतो. तुम्ही आय टीचे इन्चार्ज आहात. हॅकर्सच्या बातम्या येतात किंवा फ्रॉडच्या बातम्या येतात, आपला पासवर्ड चोरीला जाण्याची भीती वाटते, म्हणून लोक घाबरून नेट बँकिंगकडे वळत नाहीत, काय सांगाल?
एक कारण आहे, पण आता बघा ना, तुम्ही पैसे घरी ठेवता, चोरी होतं ना, त्याला आपण थांबू शकतो का नाही?
हम्म.
कुठलेही एक चॅनल नवीन वापरणार ते स्ट्रॉंग होईस तो ठीक आहे, इश्यूज असतील, पण जसं वापर वाढेल तसं तो कमी होत जाईल.
हम्म.
आणि आता आम्ही कसं करतो, आम्ही आता जे कुठलीही सिस्टम जेव्हा आणतो थरड टेस्ट होतात, एथिकल हॅकिंग करतो आम्ही आणि ते बघतो टेस्ट करून.
हां.
पासवर्ड्स पण आम्ही आता नुसतं पासवर्डच चालत नाही, we give O T P पण देतो.
ओ टी पी.
म्हणजे सगळे दिलेले आहेत, त्याचा वापर जेवढा होईल आणि जसं जसे प्रॉब्लेम्स येतील will eliminate those problem.
तुम्ही आता पासवर्डचा रेफरन्स दिलात, म्हणजे माझ्यासकट अनेकांना ही शंका आहे. मध्ये मध्ये मेसेज येतात की तुमचा पासवर्ड बदला आणि लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. कितपत सुरक्षित आहे?
तुम्हाला जर कसं आम्ही आम्ही जेव्हा सिस्टम बनवतो तर त्याच्या मागे आम्ही त्याला कॉन्फिगर करतो की बाबा पंधरा दिवसानंतर पासवर्ड चेंज करायला पाहिजे किंवा तीस दिवसात.
हम्म. हां
म्हणजे तुम्ही तीस दिवसानंतर आलात आणि आम्ही तीस दिवस सेट केलेला आहे तर तुम्हाला फोर्स करेल पासवर्ड चेंज करायला.
हां
कारण काय, पासवर्ड चेंज नाही केला, तुमचं कोणी माग मागणं बघितलं किंवा कुठे there is a chance, right? पण हे हे फीचर, सिक्युरिटी फीचर्स ज्याच्यामुळे हे असं होणार नाही.
बर.
या अनुषंगाने एक एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो सामान्य नागरिकांच्या दृष्टीने, की आता काही महिन्यापूर्वी आपण ऐकलं की जवळजवळ तीन करोड वीस लाख कार्ड्स, त्यातली जवळजवळ सहा लाख स्टेट बँकेची कार्ड्स यात परत घेतली.
उदय सर, हां सांगा. हां हो सांगा. हां हां परत घेतली. हां.
पण तर तुम्ही एन पी आयचा जे एफ ए क्यू म्हणतात ते प्रश्न बघितलेत, समजा काही तुमचा फोन गहाळ झाला तर नुसतं कार्ड ब्लॉक केल्यानंतर तुमचे ट्रान्झॅक्शन सेफ होऊ शकतात.
हं.
म्हणजे कधी कधी तो असा बागुलबुवा निर्माण केला जातो की सेफ आहे की नाही. आता ओ टी पी आहे आणि जर तुम्ही क्लोज करू शकता तर मला वाटतं वापरायला काहीच हरकत नाही.
हो बर. तुमच्या दोघांकडून मला एक उत्तर हवं आहे. आपण उदय सर तुमच्यापासून सुरुवात करू. आता मोदी सरकारने जी पावलं उचलली, आठ तारखेला याची घोषणा झाली विमुद्रीकरणाची, आता हळूहळू आणखीन त्याच्यात पावलं पडतील. ह्या सगळ्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम दिसायला किती काळ जावा लागेल उदय सर?
माझ्या दृष्टीने कमीत कमी सहा ते आठ महिन्याचा काळ जावा लागेल, कारण रोखीकडून डिजिटलायझेशनकडे जाण्याकडे ही मानसिकता बदलायला मुळात आता हे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तुम्ही जर बघितले तर बऱ्याच ठिकाणी सगळे व्यवहार पन्नास पन्नास टक्क्यांनी खाली आलेत. ह्याचा परिणाम परत इन्फ्रास्ट्रक्चर, रिअल इस्टेट ह्यावरती होणार आहे, सोन्यावरती तर होतच आहे. तर ह्या पुढचा जे तिमाही आहे त्या तिमाहीमध्ये सुद्धा मला वाटतं स्थिरसावर व्हायला लागेल आणि अजून काही अस्त्र समजा सरकारने बाहेर काढलं तर त्याचा पण परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मला वाटतं आपल्याला जूनपर्यंत थांबायला लागेल की जेव्हा आपल्याला याचा खरा परिणाम कळेल आणि उगीचच काही ह्या बाबतीत दोष देणं किंवा त्याचं गुणगान करणं यापासून आपण थांबायला हवं.
बरं, आपण त्याचं मूल्यमापन करूया. राणे सर, मी तुमच्याकडे येतो. बँकांसमोर तुफान गर्दी आपण बघितली. अनेक जण केवळ पासबुक भरण्यासाठीच आजपर्यंत बँकेत जात होते, ते आज बँकेच्या लाईनीत उभे आहेत. पैसे बदलून घेण्यासाठी असतील, पैसे भरण्यासाठी असतील. विमुद्रीकरणाची योजना किंवा मोदी सरकारने आणखीन काही नवीन पावलं या संदर्भात उचलली, बँकिंग व्यवस्थेवर त्याचा कोणता परिणाम आपल्याला वाटतो?
आता हे जेव्हा आलं राईट, बँकेवरती मॅक्सिमम प्रेशर असा आला की ए टी एम दोन हजारच्या नोट घेत नव्हत्या पहिलं, तर त्याला रिकॅलिब्रेशन ज्याला आपण केलं ते करायला ठीक आहे.
रिकॅलिब्रेशन
प्लॅनिंग म्हणणं म्हणेन की मी ओ ई एम वेंडर्स जे होते त्यांच्याकडे स्पेअर्स नव्हत्या किंवा स्पेसर्स जे आपण म्हणतो, पण ठीक आहे विथ ऑल that म्हणजे जे आपण जे प्रॉब्लेम्स होते आता ए टी एम्स अवेलेबल आहेत. पण आपली जी मानसिकता आहे जी आपण स्टोरेज करणं, जसं म्हणलं आता जसं आपण एखादं म्युन्सिपाल्टी सांगितलं पाणी येणार नाही, एक बादली जिकडे लागते आपल्याला ना तिकडे नॉर्मली आपण सगळं भांडं स्टोअर करून ठेवतो,
सगळं म्हणजे घरात रिकामं भांडच ठेवत नाही, सगळी भांडी पाण्याने भरून टाकतो.
ठेवत नाही. तसं आत्ताच हे जे आहे म्हणजे डिमॉनिटायझेशन ज्याला म्हणतो तेच आता आपण बँकेला मोदी सरकारने सांगितलेलं आहे की तुम्हाला थर्टी फर्स्ट डिसेंबर पण तुम्ही तुमच्या बँकेत कितीही पैसे टाकू शकता, ठेवू शकता, तरी पण जी गर्दी पहिल्या सहा दिवसाची बघितली आम्ही, आता ती मे बी ग्रॅज्युअली कमी येत आहे.
हां हां हां, प्रेशर कमी झालंय आता.
तो प्रेशर आहे, तो इफेक्ट आहे, पण परत ते मानसिकताच वरती येते आपलं की आपण ती बदलायला हवी, ती जिथपर्यंत बदलत नाही आहे.
हां, बर. डिजिटल अर्थव्यवस्थेच्या दिशेने हा आपल्या चर्चेचा मूळ गाभा आहे. मी तुम्हाला दोघांनाही सांगेल की आपल्या चर्चेचा समारोप करताना उदय सर तुमच्यापासून आपण सुरुवात करू. नागरिकांनी डिजिटल अर्थव्यवस्थेत जास्तीत जास्त सहभागी होण्यासाठी काय करावं? अर्थतज्ञ म्हणून तारदाळकर काय सांगतील आणि I T in-charge म्हणून मग राणे सर काय सांगतील?
परत एकच मी मुद्दा सांगेन की जर भारतातल्या एकशे तीस करोड जनतेमधले सुमारे शंभर करोडच्या वरती मोबाईल फोन्स जर वापरतात तर मोबाईल फोनमधून हे सहज शक्य आहे, तर मग हे का नाही करायचं? हे केलंच पाहिजे. आणि एक जी आपली सिस्टम आहे त्याच्यामध्ये आता कॅश जी येते त्याचे फायदे सगळ्यांना दिसणार आहेत. म्हणजे इंटरेस्ट रेट्स कमी झाले म्हणून घाबरायचं कारण नाही, पण त्याचा चांगला वापर हो सरकारकडून होईल. आणि आता एक मानसिकता बदलायची म्हटली तर आता मी आज सकाळी येता येतानाच बघितलं की दिल्लीमधली काही देवळं आहेत ही आता ई पेमेंट घ्यायला लागली आहेत. मला वाटतं हे खूपच पॉझिटिव्ह आहे.
राणे सर.
नाही, एक इन्क्लुजन जसं म्हणालो मी, जर लोकांनी ॲप्लिकेशन्स, इंटरनेट, आता इंटरनेट गावी गावी पोचलेलंच आहे, फक्त मी स्मार्टफोनच नाही म्हणणार आहेत, P O S, internet, government R B I U P I आणते, भारत पे म्हणून एक सिस्टम आणतात, त्यांनी आपण काही कुठेही बसून मी पेमेंट करू शकतो. इंटरनेट जरी नसेल तरी मी नाईन्टी नाईन एक सर्व्हिस आहे, त्यांनी मी एस एम एस पाठवून मी पेमेंट करू शकतो.
बर.
पण
हां.
एक गोष्ट मला सांगायची आहे, म्हणजे मोठी मोठा फरक, मनी ऑर्डर आता बंद झाली तर पैसे जातात की नाही?
हो.
मग कॅश व्यवहार बंद झाल्यानंतर का जाऊ नयेत?
वा. एकंदर भारताच्या इतिहासाचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की आपल्याकडे सुधारणा होण्यासाठी काही वेळ द्यावा लागतो. आपलं समाजमन, आपलं शिक्षण, एकंदर व्यवस्था असे अनेक मुद्दे त्याला आहेत. डिजिटल अर्थव्यवस्था हा बदल स्वीकारण्यासाठी काही वेळ आपल्याला द्यावा लागेल आणि त्या दृष्टीने अर्थतज्ज्ञ म्हणून तारदाळकर सरांनी सांगितलं, I T विभागाचे इन्चार्ज म्हणून राणे सरांनी सांगितलं. ही दोन सगळी माहिती आपल्या प्रेक्षकांना नक्की उपयोगी पडेल. आज आपण इथे येऊन ह्या विषयावर महत्त्वाची चर्चा केलीत. आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.